काय रे काळ्या, आंघोळ झाली का? अंग सुकून झालं? चल मग आता आपण पकडापकडी खेळूया. आज मी काळ्याबरोबर पकडापकडी खेळणार आहे. बघू आता काळ्याला मी पकडते का. बापरे, काळ्या तर फास्ट फास्ट जायला लागला. हम्म, आता मजा येईल हा. बघू काळ्या कुठे कुठे पळतो. बघा मित्रांनो, काळ्या कसा. काळ्या थकला वाटते हा, जाग्यावर एका जाग्यावर उभा राहिलाय. चल काळ्या, सुरुवात, स्टार्ट. चला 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 चला, पळा पळा. आली आली, पकडायला आली. काळ्या दमलाय वाटते हा. अरे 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 अरे, गेला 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 फास्ट काळ्या. अरे अरे, पकडलं. काळ्या खूप जोर जोरात धावतो. अरे कुठे लपला काळ्या, दिसत नाही रे मला, झाडाच्या मागे. अरे अरे, आहे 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 ते, दिसला दिसला. खूप मजा येते काळ्याला. बघा कुठे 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 फिरतो तो. अरे काळ्या कुठे लपलाय? अरे आत्ता मी काळ्याला पकडते पकडते आली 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 आली. कुठे रे कुठे? अरे झाडाखाली लपला, दिसत नाहीये काळ्या. अरे पकडलं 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 काल्याला मी आता पकडलं. दिसला मला काल्या. हम्म, चारा खातो. काल्याला मी पकडलं. अरे अरे पळाला. हम्म, बघा काल्या मला किती पकडायला लावतो. हम्म, पकडलं पकडलं पकडलं. काल्या आमचा खूप बदमाश हा. काल्या थकला की काय, एका जागेवर थांबला तू? चिटिंग हा. हम्म, काला ए कालू दमला आता वाटते. काळ्या खेळायचं की नाही पकडा पकडे? हा खेळायचं खेळायचं. मग चल बघू, स्टार्ट. अरे अरे अरे, कुठे कुठे कुठे? बघा मला पूर्ण बगीचा फिरवतो काळ्या. बापरे, अरे अरे कुठे कुठे गेला काल्या? अरे दिसत नाही. अरे याच्या मागे आहे का? अरे कुठे लपलाय काल्या? आ इकडनं मला बघतो. आली आली पकडायला. पकडलं पकडलं पकडलं. कुठे रे काला? हम्म, अरे अरे अरे, बघा कसा काळा मी पकडायला आल्यावर किती जोर जोरात पळतो. हम्म, खूप छान. बघा मित्रांनो कसा काळा पकडापकडी खेळतो माझ्याबरोबर. तुम्हाला आवडले असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा आता काळ्या.
अरे काल्या, मीच जिंकली.
हट काय बोलतो, मीच जिंकली. तू जिंकला? काल्या जिंकला? अरे नाही, मी जिंकले. हट, थकलास आणि इथे लपून राहिलास आणि मला बोलतो मी जिंकले. चल मी चालली. आता आवाज दिलास तरी नाही येणार. ए ग ए बोललास तरी नाही येणार मी. चल चालली मी.